चे स्वागत आहे. सकल धनगर समाजाच्या वतीने पोलीस स्टेशन नांदुरा येथे माननीय पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांना निवेदन सादर. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता महाराष्ट्र व राज्यभरात सर्व धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्याचे ठरविले आहे. तरी धनगर समाजाच्या वतीने दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करण्याचे निवेदनात नमूद आहे. सदर निवेदनावर एकूण अकरा इसमांच्या सह्या असून.
समाज धनगर समाज बांधवांना आग्रहाची विनंती, सोमवारी तेवीस तारखेला महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी समाजाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. आपलं धनगर समाज एस टीचं आरक्षण राज्य सरकार जी आर काढण्याच्या तयारीमध्ये आहे. सर्व समाज बांधवांना ही शेवटची आग्रहाची कळकळीची विनंती आहे की सोमवारी महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्याचं समाजाने ठरवलेलं आहे. त्या दृष्टीनं आपण बी आपल्या नांदुरा तालुक्यामध्ये समाजासाठी शेवटचं शस्त्र किंवा शेवटचा उपाय म्हणून जास्तीत जास्त संख्येनं नांदूर या ठिकाणी धनगर समाज बांधवांनी महिला, मुलं, मुली सर्व सर्वांनी या ठिकाणी येऊन रास्ता रोको आंदोलन करायचं आहे. सरकार धनगराच्या बाजूनं जी आर काढण्याच्या तयारीमध्ये आहे, पण याला आदिवासी आमदार विरोध करत आहे. त्या विरोधाला हाणून पाडण्यासाठी धनगर समाजानं राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तरीच तालुक्यातील सर्व समाज बांधवांना आम्ही या ठिकाणी आज नांदुऱ्याला आपली मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगला सर्व समाज बांधव उपस्थित होतात. एकमतानं सर्वांना या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. सर्व समाज बांधवांना शेवटची कळकळीची विनंती आहे की आपण सोमवारी ठीक अकरा वाजता नांदूर या ठिकाणी आपल्या स्वतःच्या वाहनानं आणि जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे आणि आपल्याला रास्ता रोको हा सक्सेस झाला पाहिजे आणि सरकारला धनगर समाजाची ताकद या ठिकाणी दाखवून द्यायची आहे. मी सर्वांना विनंती करतो की सोमवारी सर्व समाजाने या ठिकाणी एक रोख होऊन रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.